तर आज सकाळीच एसीबीच्या अधिकाऱ्यांनी ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या घरावर धाड मारून छापेमारी सुरू केली आहे. त्यामुळे ठाकरे गटात एकच खळबळ उडाली आहे. आमदार डॉक्टर राजन साळवी यांच्यावर झालेल्या कारवाई विरोधात संताप व्यक्त केला जातोय. ही कारवाई सूडबुद्धीने होत असल्याचा दावा आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी केला आहे.
100% सर्वसामान्य कुटुंबातला शिवसैनिक एक नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हा प्रमुख आणि 3 टर्म आमदार म्हणून राहिलेला आहे. राजन साळवी काय आहे हे माझ्या संपूर्ण कुटुंबाला, माझ्या जनतेला, माझ्या शिवसेनेला माहिती आहे. त्यामुळे माझ्यावरती आकसापोटी कारवाई झाली हे मी सांगण्याची आवश्यकता नाही.
सर, वहिनींवरती आणि मुलांवरती सुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत.
हीच खेदाची गोष्ट आहे. मी आज लोकप्रतिनिधी आहे, माझ्याबद्दल तुमचा काय आकस असेल, काय राग असेल, द्वेष असेल, त्यापुढे तुम्ही माझ्यावरती कारवाई केला समजू शकतो मी. न्यायदेवतेचा आमचा विश्वास आहे, पण माझ्या कुटुंबातली माझी बायको आणि माझ्या मुलावरती ज्या पद्धतीने तुम्ही हे गुन्हे दाखल केले त्याचा निश्चितपणे मला निषेध आहेच, राग आहेच. आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये अशा चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल केल्याबद्दल जनता तर नक्की जागा दाखवेल हा मला विश्वास आहे.